नमस्कार, मी doctor Krishna Sheshrao Jagdambe, interventional pain physician, Navjeevan Pain and Weight Management Centre, Doctor Lane, Nanded. मित्रांनो, आज आपण गुडघेदुखीवर खरंच ऑपरेशनची गरज आहे का या विषयावर बोलणार आहोत. वय झाल्याच्या नंतर किंवा यंग एजमध्ये पण गुडघेदुखीचा त्रास आजकाल सर्रास पेशंटमध्ये पाहायला मिळतो. याची कारणे काही मार लागल्यामुळं, गुडघ्याला मार लागल्यामुळं, किंवा गुडघ्याचा जास्तीत जास्त वापर केल्यामुळं, अचानकच रनिंग केल्यामुळं यंग एजमध्ये गुडघेदुखीचा त्रास सुरू होतो. वय झाल्यानंतर गुडघ्यातील गादी पातळ होते आणि मांडीचं हाड आणि फेंडरीचं हाड हे एकमेकावर घासून गुडघेदुखीचा त्रास सुरू व्हायला लागतो. आपल्या शरीरामध्ये हे गुडघ्याचं मॉडेल आहे. या प्रकारे हे मांडीचं हाड असतं आणि हे खाली फेंडरीचं हाड असतं. या दोघांच्या आतमध्ये ही गादी बिलकुलच्या ही गादी एक शॉक अब्झॉर्बरचं काम करत असतं. पण कालांतरानं वयोमानामुळे किंवा जास्त वापर अतिवापरामुळे या गादीचं घर्षण होऊन ही गादी पातळ होते किंवा गादी फाटते. त्यावेळेस मांडीचं हाड आणि फेंडरीचं हाड हे एकमेकांना टच करतं आणि चालत असताना, काम करत असताना हे एकमेकावर घासल्या जातं आणि घासल्यापणामुळे यावरचं आवरण, जॉईंटवरचं आवरण फाटून जातं आणि नर्व एंडिंग्स ओपन होतात आणि पेशंटला त्रास व्हायला लागतो. तर अशा वेळेस बऱ्याच वेळेला डॉक्टर मेडिसिन्स देतात, काही व्यायाम करायला सांगतात आणि त्याने त्याचा पेशंटचा त्रास कमी होतो. पण बहुतांश वेळी हा त्रास कमी होत नाही. हा त्रास कमी न होण्याचे कारण काय? तर यामध्ये काही रुग्णांचं वजन खूप जास्त असतं, हाडांमध्ये ठिसूळता आलेली असते. वयोमानानुसार चाळीस पन्नासच्या नंतर लेडीजमध्ये मासिक पाळी बंद होऊन जाते आणि कॅल्शियमचं प्रमाण हाडांमधलं कमी होतं आणि त्यामुळं हाडं खूपच ठिसूळ बनतात, ज्याला आम्ही ऑस्टिओपोरोसिस असं म्हणतो. अशा कमकुवत हाडांवर जर रुग्णाचं वजन जास्त असेल तर गुडघ्याची सांधे जे आहेत ते तुमचं वजन पेलू नाही शकत आणि त्यामुळं पण बहुतांश रुग्णांना गुडघेदुखीचा त्रास होत असतो. यामध्ये जर मेडिसिन आणि व्यायाम करून जर हा त्रास कमी होत नसेल तर त्यामध्ये इतर उपाय काय आहेत? यामध्ये इतर उपाय असे आहेत की आम्ही पेन फिजिशियन डॉक्टर्स यामध्ये काही वेगवेगळ्या प्रकारची औषधी गुडघ्याच्या सांध्यांमध्ये सोडून ते गुडघ्याचा सांधा वाचवण्याचा प्रयत्न करतो.
जसं की ओझोन इंजेक्शन, त्यानंतर platelet rich plasma injections, stem cell injections, visco supplementation अशा प्रकारची विविध प्रकारची औषधं आज बाजारात उपलब्ध आहेत. ही इंजेक्शन्स आपण गुडघ्यामध्ये देतो. तर ही इंजेक्शन्स कोणत्या रुग्णांनी घ्यावं? ते गुडघेदुखीतलाच म्हणजे ऑस्टिओआर्थरायटिसला चार भागामध्ये आपण डिवाइड करतो, stage one, stage two, stage three आणि स्टेज फोर. स्टेज वनमध्ये फक्त थोडं गादी खराब झालेली असते, पण दोन्ही हाडांमधली जागा बऱ्यापैकी उपलब्ध असते. स्टेज टूमध्ये ही जागा आणखी कमी होते, गादी पातळ होते. स्टेज थ्रीमध्ये गा हाड हाडावर चिटकायला लागतं आणि स्टेज फोरमध्ये पूर्णच हाड हाडावर घासायला लागतं. त्याच्यासोबतच डिफॉर्मिटी पण व्हायला लागते, वजनामुळं पाय वाकडे होऊन गुडघ्यातून बेंट व्हायला लागतं. तर स्टेज टू स्टेज थ्रीमध्ये जर रुग्ण पेन फिजिशियन डॉक्टरांकडे जर आला तर आम्ही अशा रुग्णांमध्ये ओझोन इंजेक्शन्स किंवा platelet rich plasma injections, stem cell injections देऊन रुग्णाचा त्रास कमी करण्याचा प्रयत्न करतो. यामध्ये रुग्णाचा त्रास तर कमी होतोच, पण जी काही एजिंगमुळं डिजनरेशनची जी स्पीड असते ती स्पीड पण कमी होऊन स्टेज टूचं थ्री होण्यासाठी किंवा थ्रीचं फोर होण्यासाठी जो कालावधी नॉर्मली लागणार असतो तो कालावधी वाढून जातो. जर दोन तीन वर्ष लागणार असेल तर त्याला पाच सात वर्ष आपण पुढं ढकलू शकतो. आणि जर समजा स्टेज फोर ऑस्टिओआर्थरायटिस आहे, अशा रुग्णांना जर ऑपरेशन करायला सांगितलं असेल तर बऱ्याच वेळेला काही मेडिकल कंडिशन्समुळं, बी पी शुगर असल्यामुळं किंवा काही लोकांना ऑपरेशन करायची इच्छा नसते, तर अशा रुग्णांनी रेडिओ फ्रिक्वेन्सीने आम्ही गुडघ्याच्या भोवतालच्या जेनिक्युलर नर्व्हला अब्लेट करतो, म्हणजे जाळून टाकतो. त्यामुळं गुडघ्यापासून जे मेंदूला जाणाऱ्या संवेदना असतात त्या संवेदना बंद होतात आणि रुग्णाला होणारा त्रास हा कमी होतो. बहुतांश वेळेला ऑपरेशनची गरज रुग्णांना पडत नाही किंवा बऱ्याच दिवसांनी पडते. तर ऑपरेशन खरंच करावं लागतं का? तर नव्वद टक्के गुडघेदुखीला ऑस्टिओआर्थरायटिस पेशंटला ऑपरेशनची गरज लागत नाही. ज्यावेळेस तुमच्यामध्ये व्हॅरस डिफॉर्मिटी तयार होते किंवा गुडघ्यांमध्ये बेंट व्हायला लागतात आणि पेशंटची चालायची पद्धत बदलायला लागते, अशा वेळेला नक्कीच आपल्याला ऑपरेशनची गरज पडते. पण जर ही जर वेळ आपल्यावर आली नसेल तर आपण जेनिक्युलर नर्व रेडिओफ्रिक्वन्सी अब्लेशन ह्या इंजेक्शनचा फायदा घेऊन गुडघेदुखीपासून मुक्तता मिळवू शकतो आणि ऑपरेशनची पण गरज आपण टाळू शकतो किंवा त्याला पुढे ढकलू शकतो.
तर अशी ट्रीटमेंट ही मराठवाड्यातील पहिलं dedicated Navjeevan pain and weight management centre येथे डॉक्टर लेन, नांदेड येथे उपलब्ध आहे. तर गरजू रुग्णांनी ह्या उपचाराचा फायदा घ्यावा किंवा ज्या रुग्णांना ऑपरेशन करण्यास सांगितलेलं आहे किंवा ज्यांना गुडघेदुखीचा, ऑस्टिओआर्थरायटिसचा त्रास आहे, अशा रुग्णांनी ह्या सेंटरला नक्कीच एकदा भेट द्यावं, जेणेकरून त्यांना योग्य सल्ला देऊन त्यांचा त्रास कमी करण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील. धन्यवाद.